जरा विचार करा की तुम्ही कारने अगदी सहज रस्त्यावरून चालला आहात आणि अचानक तुमच्यासमोर असा एखादा दुर्मिळ प्राणी आला ज्याची तुम्हाला कल्पनाही नसेल. असंच काहीसं घडलंय एका महिलेसोबत. ही महिला सायंकाळी कारनं जंगलाच्या रस्त्यानं जात होती आणि मग काय, तिला बर्फामध्ये उभं असणारं एक पांढरं हरिण दिसलं आणि हा अद्भुत नजारा बघून ती अवाक झाली. महिलेनं काढलेला या पांढऱ्या हरणाचा व्हिडिओ सध्या व्हायरल झालाय. या व्हिडिओत आपण पाहू शकतोय की हरणाला बघून असं वाटतं की तो बर्फापासून तयार झाला असावा किंवा एखाद्या परिकथेतील अगदी जिवंत हरिण आपल्या नजरेसमोर असावा. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झालाय. अविश्वसनीय आहे, मात्र आपल्या गुलाबी डोळ्यांमुळे हे हरिण अल्बिनो आहे. व्हिडिओ बघून अगदी लोकही थक्क झाली आहेत, वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. तर अनेकांनी ही बर्फाच्या हरणाची मूर्ती आहे की काय असंच वाटतंय अशी प्रतिक्रिया दिली आहे. आणि अर्थातच अनेकांनी आतापर्यंत पाहिलेलं सगळ्यात सुंदर हरिण आहे असं देखील म्हटलंय. खरं तर अशा प्रकारचे हरिण जास्त काळ जिवंत राहणं अवघड असतं. हे शुभ्र पांढरं असतं आणि गुलाबी डोळ्यांचं असतं. याला अल्बिनो हरिण असं म्हणतात. या हरणाची दृष्टी खराब असते, ज्यामुळे इतर जंगली प्राणी त्याचे लगेच शिकार करतात. इतिहासात या हरणाचं रहस्य सांगताना नशिबाचं प्रतीक म्हणजे पांढरं हरिण असं युरोपीय सेल्टिक पौराणिक कथामध्ये अलौकिक मानत सांगितलं गेलंय. अल्बिनो हा एक प्रकारचा जनुकीय संरचनेतील बदल आहे, ज्यामुळे या हरणाचा रंग पांढरा होतो.